चला तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत भरपूर लेयर असणारी लेयरवाली दाळबट्टी. तेही घरातल्या अगदी आपण चपाती बनवतो त्या पिठापासून. कुठलंही सेपरेट पीठ दळून आणायचं नाही किंवा जास्तीचा पसारासुद्धा करायची गरज नाही. तुम्ही अगदी घरातल्या पिठापासूनच अशी मस्त कुरकुरीत आणि भरपूर लेयर असणारी दाळबट्टी बनवू शकता. तर चला ती कशी बनवायची ते पाहूया. तर इथे पहा, नॉर्मल आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, चाळून घ्यायचं आहे. त्याचमध्ये आपल्याला आता एक कप रवा घालायचा आहे. तर तुम्हाला जेवढ्या प्रमाणात इथे दाळबट्टी बनवायची आहे त्या प्रमाणात तुम्ही बनवू शकता. रवा टेक्चर आपल्या पिठाला येईल इतकाच रवा आपल्याला त्यामध्ये घालायचा आहे, जास्त घालायचा नाही. तर पहा, इथे आपण रवा घालून घेतला. त्यानंतर आपण इथे एक चमचा भरून ओवा घेतलेला आहे. ओव्याची सुद्धा टेस्ट खूप जबरदस्त लागते किंवा डाळबट्टीमध्ये ओवा हा असतोच, पचण्यासाठी सुद्धा चांगला राहतो. त्यानंतर दोन तीन चमचे आपल्याला इथे तेल घालून घ्यायचं आहे. तेल आपल्याला गरम करायचं नाही आहे, तसंच टाकायचं आहे. त्यानंतर आपण इथे लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरे आपल्याला कुटून बारीक करून घ्यायचे आहे. याची सुद्धा टेस्ट खूप छान लागते. तर इथे आपण जिरे आणि लसूण छान कुटून घेतला होता, तो सुद्धा टाकून घेतला. त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. थोडीशी हळद घालायची. हळदीने आपल्या बट्टीला कलरही छान येतो. हे आता सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तेल आपल्याला सगळीकडे पिठाला एकसारखं लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी घालून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता सगळीकडे व्यवस्थित तेल आणि मसाले एकत्रित करून घेतले. त्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी घालून घट्टसर गोळा मळायचा आहे. ज्या प्रकारे आपण पुरीला पीठ भिजवतो तसं हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता एवढ्या प्रमाणामध्ये घट्ट असं पीठ भिजवलेलं आहे. तर पीठ घट्ट भिजवलं तरच आपली डाळबट्टी छान होते. त्यामुळे डाळबट्टी करत असताना पीठ आपल्याला एकदम घट्ट भिजवायचं आहे. इथे पीठ आपलं भिजून झालं की लगेच इथे आपण पाणी गरम व्हायला ठेवणार आहोत. तर अर्धा इंच पाणी त्यावरती स्टीन ठेवलेलं आहे. तर ह्या स्टीनवरती आपण एखादा जाळी जाळीची म्हणजे चाळणी किंवा काहीही तुम्ही इथे ठेवू शकता, त्यावरती डाळबट्टी वाफवून घेणार आहोत. तर वेगळ्या पद्धतीने लेयरवाली डाळबट्टी आपण बनवतोय किंवा पडद्याची सुद्धा म्हणू शकता. त्यासाठी आपल्याला तेल आणि थोडंसं सुकं पीठसुद्धा लागणार आहे, कारण आपण सुरुवातीला याची गोल गरगरीत पूर्ण पोळपाट भरून पोळी लाटून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला एकसारखी पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटत असताना बेलण्याला किंवा पोळपाटाला पीठ चिटकत असल्यास थोडंसं कोरडं पीठ लावून घ्यायचं आहे आणि एकसारखी पोळपाट भरून आपल्याला इथे चपाती लाटून घ्यायची आहे. बनवायला खूप सोपी आहे ही दाळबट्टी, फक्त चपाती आपल्याला इथे लाटून घ्यायची आहे.
आणि तुम्ही यासोबत वांग्याची भाजीसुद्धा बनवून खाऊ शकता, इतकी सुंदर ही दाळबट्टी तयार होते. तर पहा, आता आपली पूर्ण पोळी लाटून झालेली आहे. त्यावरती अगदी अशा पद्धतीने आपण तेल लावून घेणार आहोत. ब्रश नसेल तर हाताने लावलं तरी देखील चालेल किंवा तुम्हाला दुसरं पीठ घ्यायचं आहे, पिठाला तेल लावून यावरती तुम्ही फिरवून घेऊ शकता. तर पहा, व्यवस्थित आपण थोडं थोडं तेल लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला सुरुवातीला अशा पद्धतीने दोन्ही बाजू अशा फोल्ड करून घ्यायच्या आहे. त्यानंतर ही बाजू यावरती ठेवायची आहे. आता आपली चार फोल्डमध्ये झालेली आहे. पुन्हा एकदा अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं, म्हणजे डाळबट्टीला जास्तीत जास्त लेयर येतात व्यवस्थित. तर पाहू शकता अशा प्रकारे आठ लेयरची आपली इथे पोळी तयार होते. मग त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने दोन्ही बाजू खालच्या साईडला ओढत गोल गोळा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही ज्या प्रकारे व्हिडिओमध्ये पाहतात अशाच प्रकारे तुम्हाला सुद्धा तोंड मिळवून घ्यायचे आहे, तेव्हाच तुमच्यासुद्धा डाळबट्टीला मस्त अशा लेयर छान येतील. आणि त्यानंतर आपल्याला याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे, चप्पट गोल आकार द्यायचा आहे, म्हणजे लेयर छान पडतात, सुटतात सुद्धा. तर पहा, व्यवस्थित आपल्याला तोंड मिळवून झालेला आहे आणि चप्पट असा आपण गोळासुद्धा तयार करून घेतलेला आहे. याच प्रकारे आपल्याला सर्व गोळे आता इथे तयार करून घ्यायचे आहे. तर तुम्ही पाहू शकता फायनली आपला गोळा इथे तयार झालेला आहे. आणि सांगितल्याप्रमाणे याच प्रकारे आपल्याला सर्व डाळबट्टी तयार करून घ्यायची आहे. तर इथे मी सर्व गोळे जे आहेत ते तयार करून घेतले. त्यानंतर सांगितल्याप्रमाणे इथे माझ्याकडे पुरणाची चाळणी आहे, त्याला सर्वात पहिले आपल्याला थोडंसं तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जेव्हा डाळबट्टी उकडवू तेव्हा आपले गोळे याला चिकटणार नाहीत, व्यवस्थित अगदी हलक्या हाताने निघून येतील. तर अशा टायमाला मग गोळे खाली चिकटल्यास तुटू शकतात, त्यामुळे अशा प्रकारे आपण जर गोळे काढले तर व्यवस्थित निघतात. तर आपण याचमध्ये ठेवणार आहोत, जास्त काही फुगत नाहीत, त्यामुळे तुम्ही अगदी जोडून जोडून ठेवले तरी देखील चालेल. तर पहा, इथे आपण सर्व डाळबट्टीचे गोळे जे आहेत ते ठेवून घेतलेले आहे. आता उकळत्या पाण्यावरती आपल्याला ही डाळबट्टी दहा ते पंधरा मिनिटांसाठी वाफवून घ्यायची आहे. दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आरामात उकडते. त्याचबरोबर कढई खूप गरम असल्यामुळे चटका लागू शकतो. इथे आरामात आपल्याला चाळणी त्यामध्ये ठेवून वरतून घट्ट झाकण ठेवून घ्यायचं आहे. आता इथे आपली डाळबट्टी तयार झाली का पाहूया. तर इथे बारा ते तेरा मिनिटं झालेले आहेत. आपण इथे सुरी टाकून पाहूया की आपली डाळबट्टी आतपर्यंत शिजली आहे का. आतपर्यंत डाळबट्टी शिजल्यास अशा पद्धतीने क्लीन असा चाकू निघेल, तर मग समजायचं आपली डाळबट्टी व्यवस्थित शिजलेली आहे. आता ही एखाद्या थंड ताटामध्ये काढून घ्यायची आहे आणि थंड होईपर्यंत आपल्याला हिला असंच ठेवायचं आहे.
तर पाहू शकता आपले दाळबट्टीचे गोळे जे आहेत ते पूर्णतः थंड झालेले आहेत. तुम्ही आरामात हातात घेऊ शकता. आता तुम्ही याला हव्या त्या साईजमध्ये कट करून घेऊ शकता. तर पाहू शकता आपल्या दाळबट्टीला सुंदर अशा लेयर आलेले आहेत, खूप सुंदर आलेले आहेत, मस्त तेलामध्ये आणखीन सुटतात आणि सुंदर अशी आपली लेयरवाली दाळबट्टी इथे तयार होणार आहे. तर पहा मी अशा पद्धतीने कट करून घेतलेली आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मोठ्या साईजमध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा यापेक्षा छोटीसुद्धा करू शकता. पण यापेक्षा छोटी केल्यास याचे जास्त लेयर तेलामध्ये सुटू शकतात, त्यामुळे अशा पद्धतीनेच कट केली तरी चालेल. तर इथे आपण अर्धी डाळबट्टी कट करून घेतली. तेलसुद्धा इकडे गरम व्हायला ठेवलं होतं. तर मी कट करतानाच तेल गरम व्हायला ठेवलं असल्यामुळे तेलसुद्धा इथं छान गरम झालेलं आहे. तेल सुरुवातीला आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. कडकडीत गरम तेलामध्ये डाळबट्टी घालायची आहे, तरच तुमची डाळबट्टी तेलकट होत नाही आणि छान मस्त क्रिस्पी आणि लेयरदार डाळबट्टी तयार होते. येथे आपण सर्व डाळबट्ट्या घालून घेतलेल्या आहे आणि याला खालच्या कडेने चांगले गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय होऊ देऊया. याला जास्त हलवायचं नाही. सुरुवातीलाच जर तुम्ही डाळबट्टी हलवली तर त्याच्या लेयर वेगळ्या होऊ शकतात, त्यामुळे सुरुवातीला न हलवता थोडासा क्रिस्पीपणा आला की मग तिथून पुढे तुम्ही डाळबट्टी उलटून पालटून सगळ्या बाजूने खरपूस तळून घेऊ शकता. तर पाहू शकता थोडंसं हलवत हलवत आपण सगळ्या बाजूने क्रिस्पी होईपर्यंत डाळबट्टी परत तळून घेणार आहोत. तर जसं जसं आपण तेलामध्ये डाळबट्टी तळतोय तसे तसे आपले लेयरसुद्धा छान सुटायला लागलेले आहे आणि इथे फायनली आपली डाळबट्टी तयार करून म्हणजे तळून झालेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता किती सुरेख सुंदर असे आपल्या डाळबट्टीला लेयर आलेले आहेत. तर इथे डाळबट्टीसोबत खाण्यासाठी वरण आणि गोडाचा शिरासुद्धा केलेला आहे. या व्यतिरिक्त तुम्ही तळलेली मिरची, वांग्याचं भरीत असे बरेच प्रकार यासोबत करू शकता. तर तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला खाली दिसणारं बटन लगेच सबस्क्राईब बटन दाबा आणि सबस्क्राईब करा, कारण अशाच युजफुल रेसिपी मी घेऊन येत राहणार आहे. त्यामुळे तुम्ही अशाच इंटरेस्टिंग रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. भेटूया नवीन एका रेसिपीसह, तोपर्यंत मस्त खा, मजेत राहा आणि अशाच रेसिपी पाहत राहा. धन्यवाद.